सौगात मोदी किट हे भाजपकडून आता वाटलं जाणार आहे, कसं पाहता?
हे पहा, या महाराष्ट्रात आणि देशात काही भारतीय जनता पार्टीचे वाचाळवीर कारण नसताना काही जणांना, विशेषतः मुस्लिम बांधवांना घर में घुसके मारेंगे शब्द वापरतात, मस्जिद में घुसके मारेंगे शब्द वापरतात. खरं तर तो दम त्यांच्यामध्ये नाहीये, नुसतेच वाचाळवीर आहेत ते. परंतु एकीकडे घर में घुसके बाटेंगे अशी सुद्धा पद्धत भारतीय जनता पार्टीने सुरू केली. सौगाते मोदी खैराते मोदी म्हणेल मी त्याला, सौगातपेक्षा खैरात आहे, कारण सौगात ही अतिशय पवित्र मनाने, स्वच्छ मनाने दिली जाते. यांचं मन स्वच्छ नाही आहे, त्यामुळे ही खैरात आहे खऱ्या अर्थानं. आणि म्हणून एकीकडे असं वागायचं, एकीकडे असं वागायचं, हा दुट्टप्पीपणा भारतीय जनता पार्टीचा आहे.
सर, हिंदी हिंदी
सर सर
कुणाल कामरांनी नवीन गाणं रिलीज केलंय, त्यांनी थेट शिंदेवरती परत निशाणा साधलाय.
हे पहा, कुमार कामरा एक विडंबनकार आहे. तो जो बोलतोय तो काय खोटं बोलतोय का? तुम्ही शिंदेचं घेऊन बसला, त्यांनी डायरेक्ट मोदीवर बोललेला आहे. काय भारतीय जनता पार्टीचं तोंड उघडलं होतं का कधी? शिंदेचं तर त्यांनी नाव न घेताही भारतीय जनता पार्टीचं तोंड उघडतंय. याच्यात मला असं वाटतं शिंदेपेक्षा, कामरापेक्षा भारतीय जनता पार्टी शिंदेची बदनामी जास्त करते.
सर, हिंदी में जानना चाहिए.
सर हिंदी में बोले सौगात दिल्ली.
हे पहा, आपण राज्य घटनेवर चर्चा करत असताना या घटनेला विधिमंडळात विरोधी पक्षनेता हा आवश्यक आहे. एक जनतेची बाजू, सरकारच्या ज्या काही चुका आहेत त्याच्यावर बोट ठेवणारा विरोधी पक्षनेता असतो. एकीकडे सरकार लोकशाहीच्या संविधानाच्या गप्पा मारतात आणि एकीकडे विरोधी पक्षनेता विधानसभेचा आधी म्हणायचे पत्र द्या, पत्र द्या. आम्ही पत्र दिलं, आता 4 आठवडे होत आलेले आहे, परंतु याच्यावर निर्णय घेतलेला नाही. याचा अर्थ संविधान घटनेप्रती यांना किती प्रेम आहे. नियम कायदा काढला जाईल. दिल्लीची विधानसभा होती मागची, भारतीय जनता पार्टीचे फक्त 2-3 लोक होते, तरी दिल्लीच्या सरकारने त्यांना विरोधी पक्षनेता केलं होतं. हे लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय जनता पार्टीनं. आणि म्हणून लोकशाही मूल्याची बूच भारतीय जनता पार्टीला राखत नाही, त्यांना गरज नाही, त्यांना त्यांची त्यांची हुकुमशाही चालवायची. आणि म्हणून आतापर्यंत विरोधी पक्षनेता त्यांनी विधानसभेचा या महाराष्ट्राला दिलेला नाही.
सर, हिंदी में जानना चाहिए.
सभागृहामध्ये 20 दिवस काम चाललं, ते जनतेच्या प्रश्नांवर चर्चा झाली की केवळ आरोप प्रत्यारोपाच्या फैरीच रंगल्या, काय वाटतं आपल्याला?
खरं तर दुर्दैव या महाराष्ट्राचं, विरोधी पक्ष एखाद्या विषयावर सभागृह बंद पाडणं, विरोधी पक्षाच्या गदारोळावर सभागृह तहकूब होणं असं होत असतं, होत होतं. पहिल्यांदा सत्ताधारी पक्षाचेच लोक सभागृह तहकूब करायचे, सभागृह बंद पाडायचे, सभागृहाच्या वेलमध्ये यायचे. मात्र एवढं दुर्दैव महाराष्ट्राच्या इतिहासात लोकशाहीमध्ये झालेलं नाही. सत्ताधारी पक्षाच्या लोकांना बोलायची जास्त संधी द्यायची, सत्ताधारी पक्षाचेच लोक वेलमध्ये येणार, सत्ताधारी पक्षाचेच लोक गोंगाट करणार. इव्हन काही मंत्री दुसऱ्या मंत्र्याला प्रश्न विचारत होते सभागृहात. दुर्दैव आहे. आमच्या सभागृहामध्ये झिरवळ साहेब उत्तर देत असताना गिरीश महाजन हे मंत्री त्यांना प्रश्न विचारत होते. मला असं वाटतं हे नवीन पद्धती विधिमंडळाच्या संसदीय लोकशाहीच्या भारतीय जनता पार्टीनं सुरू केल्या की काय, अशा प्रकारची स्थिती या अधिवेशनाच्या निमित्तानं निर्माण झालेली आहे.
दानवे साहेब, हे अधिवेशन तब्बल 3 आठवड्यापेक्षा जास्त काळ चाललेलं आहे. आज अधिवेशनाचा सूप असतो, मात्र जे प्रश्न घेतले पाहिजे होते ते नाही घेतले, सामान्यांचे नाही, शेतकऱ्यांचे नाही, मात्र जे गरज नाही असे विषय आले. म्हणजे याला जेवढे सत्ताधारी जबाबदार आहेत तेवढे विरोधकही जबाबदार आहेत असं म्हटलं जात आहे. याच्याकडे तुम्ही कसं बघता?
हे विरोधी पक्ष ज्या वेळेस असे विषय काढायला जातो, आम्ही शेतकऱ्याच्या विषयावर बोललो, आम्ही कायदा सुव्यवस्थेवर बोललो, आम्ही भ्रष्टाचारावर बोललो, हे सगळं बोलत असताना हे जनतेसमोर येऊ नये म्हणून भारतीय जनता पार्टीनं सातत्यानं वेगवेगळे मुद्दे काढत गेलेली भारतीय जनता पार्टी, मग औरंगजेब असेल, दिशा सालियन असेल, आता कामरा असेल, हे सगळे मुद्दे मला वाटतं सत्ताधारी पक्ष काढत आलेला आहे. मूळ जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, माता भगिनीच्या संरक्षणाचा प्रश्न आहे, या राज्याच्या विकासाचा प्रश्न सगळ्यात महत्वाचा आहे. बजेट असतानाही बजेटमध्ये नेमकं विकास काय साधला जाणार आहे याच्यावर कुठली चर्चा झाली नाही आणि याला जबाबदार सत्ताधारी पक्ष आहे.
दिशा सालियन प्रकरणामध्ये त्यांचे वकील निलेश यांनी फार मोठा आरोप केलाय. आदित्य ठाकरेंसोबतच उद्धव ठाकरे पण अडकणार असं त्यांचं वक्तव्य होतं.
हे पहा, या बोलण्याला काही अर्थ नाही. न्यायालयात त्यांनी त्यांचं म्हणणं मांडावं, न्यायालय योग्य ती भूमिका घेईल.
हिंदी में बोले सौगाते दिल्ली.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, राहुल गांधी, यूपी के चीफ मिनिस्टर योगी आदित्यनाथ का एक बयान है कि राहुल गांधी को उन्होंने नमूना कहा है, किस तरह से?
जिस प्रकार महाराष्ट्र में और देश में भारतीय जनता पार्टी के लोग मुस्लिम भाइयों के खिलाफ बात करते हैं, घर में घुस के मारेंगे, अन्य चीजें कहते आ रहे हैं. अब भारतीय जनता पार्टी ने सौगात मोदी नाम लेके घर में घुसेंगे के बदले में घर में बांटेंगे, अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे, ऐसी प्रकार की भूमिका रखी है. और ये सब होते हुए जिस प्रकार भूमिका भारतीय जनता पार्टी, अभी ये तो सौगात नहीं है, ये तो खैरात है। सौगात तो अच्छी भावना से दी जाती है, इन्होंने पॉलिटिकल हेतु से ये सौगात देने का प्रयत्न कर रहे हैं, इसलिए ये खैरात है और भारतीय जनता पार्टी की वैचारिकता पे ये प्रश्न चिन्ह खड़ी करते हैं।
सर, राहुल
इसी प्रकार राहुल गांधी इस देश के लोकसभा के लीडर ऑफ ऑपोजिशन है, उनके पार्टी के 100 से ज्यादा सांसद चुन के आए हैं, जनता के विषय वो उठाते हैं। उन्होंने भारत जोड़ो यात्रा जैसी यात्रा निकाल के भारत में, हिंदुस्तान में एक अलग वातावरण निर्माण किया है और ऐसे लीडर को जिस प्रकार उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री टिप्पणी की है, यह निंदनीय है।
सर, योगी आदित्यनाथ कहते हैं कि सबसे ज्यादा सेफ्टी मुस्लिम यूपी में है।
अरे मुस्लिमों को तो गोली मारी जा रही है यूपी में, क्या क्या सेफ्टी है, दबा के रख रहे हैं। जिस दिन उठेंगे ना तब समझेंगे उनको। Thank you.
कैसे धीरे धीरे पूछता है, कैसे गुंडा बनेगा?
परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये परतूर, जालना आणि मंठा तीन तालुक्याचे मिळून 176 गावाची ग्रीड आहे. आधुनिक तंत्रज्ञानाची ग्रीड आहे. कॅम्प्युटरवर चालणारी पिण्याच्या पाण्याची वॉटर ग्रीड आहे. या वॉटर ग्रीडचं तंत्रज्ञान ऑस्ट्रेलिया, श्रीलंका आणि इस्रायल या तीन देशामध्ये मी पाणी पुरवठा मंत्री असताना आमचं शिष्टमंडळ गेलो होतं आणि त्याच्यातली चांगली इस्रायलचं तंत्रज्ञानाची ग्रीड आम्ही बनवली. 176 गावाच्या ग्रीडचं पाणी चालू झालं, त्यापैकी 130 गावात पाणी चालू आहे. जलसंपदा विभागानं वसुलीच्या नावाखाली कुठलेही प्रयत्न केले नाही, वसुलीसाठी कुठलेही प्रयत्न केले नाही. मात्र ही वॉटर ग्रीड गेल्या 20 दिवसापासून बंद केलेली आहे. शेतकरी, कष्टकरी, SC, ST, गरीब गुरीब लोकांना फिल्टरचे पाणी देण्याची योजना आहे. शेतकऱ्यांचा माल राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या हमी भाव केंद्रावर घातलेला आहे. सोयाबीन, कापूस, ऊस साखर कारखान्याला घातला आहे. याचे पैसे येणं बाकी आहे. मात्र कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता संभाजीनगर यांनी या वॉटर ग्रीडचं पाणी बंद केलेलं आहे.
3 आठवडे झाले आहेत. मी हा विषय सभागृहामध्ये मांडला आणि 1 महिना वसुलीसाठी आम्हाला वेळ द्या अशी सभागृहामध्ये जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे साहेबांना विनंती केली होती. त्यांनी सभागृहात आश्वासन दिलं या उच्च सभागृहाला की आजची आज आम्ही पाणी चालू करतोय. मात्र सभागृहात दिलेलं आश्वासन दिलेलं असताना 16 मार्चला मी विधानसभेत हा प्रश्न मांडला होता. 16 मार्चला आश्वासन दिलं होतं. आज 10 दिवस झाले. तिथलचे कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता यांनी सभागृहात जलसंपदा मंत्र्यांनी दिलेलं आश्वासन पाळलेलं नाहीये, त्यांचं ऐकलेलं नाहीये. सभागृहापेक्षा हे अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता मोठे आहेत का? यांच्यावर मी पुढच्या अधिवेशनामध्ये हक्कभंग आणणार आहे. अशा कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता यांना सरकारनं निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी आज जलसंपदा मंत्री यांच्याकडे लेखी पत्र देऊन करणार आहे. म्हणजे सरकारचं ऐकायचं नाही, सभागृहाच्या आदेशाचा अवमान करायचा, ही मस्ती चांगली नाही. लोकांच्या पिण्याचं पाणी बंद केलेलं आहे आणि म्हणून अशा मुजोर अधिकाऱ्यांना शासनानं कठोर शिक्षा करून यांना निलंबित केलं पाहिजे, अशा प्रकारची मागणी लेखी पत्र देऊन देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून, माननीय जलसंपदा मंत्री महोदयांना भेटून मी हा प्रश्न मांडणार आहे की आज 10 दिवस झाले, सरकारनं सांगून जर अधिकारी ऐकत नसतील तर हा मुजोरपणा आहे, यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
तुम्ही माजी पाणी पुरवठा मंत्री राहिलेला, कॅबिनेट मिनिस्टर राहिलेला, तुमचं ऐकलं जात नाही किंवा तुम्ही सत्ताधारी असून तुमचं ऐकलं जात नाही, या मुजोर अधिकाऱ्यांची कालपणी का केली जात नाही?
हे बघा, आमदार म्हणून माझं ऐकलं नाही ठीक आहे, सभागृहात महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेचं प्रश्न सोडवण्याचं हे सभागृह आहे आणि या सभागृहात कॅबिनेट मंत्र्यानं सभागृहाला दिलेलं आश्वासन आहे, त्यामुळं अशा मुजोर अधिकाऱ्यावर कार्यकारी संचालकांनी कारवाई करावी. मराठवाडा गोदावरी खोरे महामंडळाचे यांना अधिकार आहेत, अशा प्रकारचं मी आज कार्यकारी संचालक यांच्याशी बोललेलो आहे. माननीय विखे साहेबांची भेट घेऊन त्यांना लेखी पत्र देणार आहे. लोकशाहीमध्ये सभागृह हे सर्वोच्च सभागृह आहे आणि याचा अवमान करणं, अशा अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई होईपर्यंत आमचा लढा चालू राहील.
धन्यवाद.